viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दुधीची भाजी करणार आहे. तर पहिले आपण दुधी वा वाफवून घेणार आहे. ते कढईमध्ये आपण दुधी धुवून घेतलेली टाकले, त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि जरासं मीठ टाकून दुधी शिजवून घेऊया पहिले. तर दहा ते पंधरा मिनटं आपण दुधी शिजत ठेवूया. तर छानपैकी दुधी वाफवून झाले, व्यवस्थित असे शिजून गिर झाले. त्याला आपण फोडणी टाकून घेऊया. ते एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. व्यवस्थित असा कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण दुधी वाफताना जरा मीठ टाकलेलं होतं, मग मीठ कमी टाकायचं जरा. आता व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. छान असा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला आहे. त्यातच आपण दुधी वाफून घेतलेली आहे, ते पिळून घेतले. न खाणारे पण अशी दुधी केली तर सर्व आड आवडीने खातात. पाच ते दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया, का की दुधी शिजलेलीच आहे, नुसतं आपण वाफ देणार आहे एक. तर पाच त्याला भाकरीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.